नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत जी तलाठी भरती झालेली आहे महसूल वन विभागांतर्गत, त्याच्या संदर्भातलं जे आहे तर प्रतीक्षा यादीमध्ये म्हणजे जे वेटिंग लिस्टला उमेदवार होते तर त्यांची निवड यादीमध्ये जे आहे समावेश करण्यात आलेला आहे. त्याच्या संदर्भातलं सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. महसूल व ग्राम आता जे म महसूल वन विभागाची जी भरती होती त्याच्या नाव बदलून जे आहे ते ग्राम महसूल अधिकारी जे आहे तर ते करण्यात आलेलं आहे. तलाठी पदाला जे आहे ग्राम महसूल अधिकारी असं म्हटलं जात आहे. सरळ सेवा पद्धतीने ही जी भरती प्रक्रिया झाली होती दोन हजार तेवीसमध्ये तर त्याची संदर्भातले जे पुणे जिल्ह्यासाठी अर्ज केलेले उमेदवार होते तर ते वेटिंग लिस्टला असणारे उमेदवार जे होते तर त्याच्यामधले सेहेचाळीस उमेदवाराची जे आहे तर ते निवड यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर ते सेहेचाळीस उमेदवार जे आहेत तर त्यांच्या नावाची यादी जी आहे याच्यासोबतच जोडण्यात आलेली आहे. तर या उमेदवारांची जी आहे निवड यादी व प्रतीक्षा यादी या कार्यालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर यादीमधील काही उमेदवार यापूर्वी झालेल्या कागदपत्र पडताळणीच्या वेळेस गैरहजर होत होते तर काही उमेदवार गुणवत्तेनुसार पुढील पात्र यांची कागदपत्र पडताळणीस अधीन राहून नियुक्ती देण्याबाबतची कार्यवाही करणे आवश्यक असणार आहे. तर त्या अनुषंगाने ग्राम महसूल अधिकारी तलाठी पदासाठी निवड झालेल्या उमेदवारांची चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय पुणे अ विंग दोन रा मजला येथे कागदपत्र तपासणी करण्यात येणार आहे. तसेच जे उमेदवार कागदपत्र तपासणीस हजर राहणार नाहीत त्यांना सदर पदावर रुजू होण्याचे स्वारस्य नसल्याचे गृहीत धरून प्रतीक्षा यादीतील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवार जे आहेत यांची निवड करून त्यांना नियुक्ती करण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे. सोबतच्या यादीतील उमेदवारांनी कागदपत्र पडताळणीस कागदपत्राची यादी यासोबत जोडली आहे. त्यानुसार सदरच्या एक ते तेवीसमध्ये नमूद सर्व कागदपत्राच्या मूळ प्रती व दोन स्वसाक्षांकित झेरॉक्स प्रती उपस घेऊन उपस्थित राहायचं आहे. तर त्याच्या संदर्भातलं पुणे जे आहे तर म जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडनं आलेलं हे महत्त्वाचं ते सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचं अपडेट आहे. तर जिल्हा निवड समिती जिल्हाधिकारी कार्यालय पुणे यांचं तलाठी पदभरती दोन हजार तेवीस संदर्भातलं हे संपूर्ण अपडेट आहे. तर तुम संबंधित उमेदवाराची टी सी एसमार्फत बायोमेट्रिक तपासणी होणार नस असल्याने नेमलेल्या दिवशी उमेदवार यांची मूळ कागद आधार कार्डसह उपस्थित राहणे बंधनकारक आहे. संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने भरलेल्या मूळ अर्जाची प्रिंटआउट तसेच परीक्षा फी जमा केल्याचा पुरावा तसेच परीक्षेच्या प्रवेशपत्राची प्रत जी आहे तर ती तुम्हाला सोबत घेऊन येणं आवश्यक असणार आहे. भारतीय नागरिक असल्याबाबतचे प्रमाणपत्र म्हणजे नॅ नॅशनॅलिटी, त्यानंतर महाराष्ट्र राज्याचा अधिवास असल्याबाबतचे प्रमाणपत्र म्हणजे डोमसाईल, त्यानंतर महाराष्ट्र राज्य विभागीय प शिक्षण मंडळ माध्यमिक शालांत परीक्षा जी आहे एस एस सी उत्तीर्ण झाल्याबाबतचे प्रमाणपत्र, त्यानंतर महाराष्ट्र राज्य विभागीय शिक्षण मंडळ उच्च माध्यमिक शालांत परीक्षा एस एच एस सी उत्तीर्ण झाल्याबाबतचे प्रमाणपत्र, त्यानंतर मान मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी प्राप्त असल्याबाबतचे.
गुणपत्रिकेतील प्रत व पदवी प्रमाणपत्राची डिग्री सर्टिफिकेट व अर्ज सादर करण्याच्या दिनांकास इतर उच्चतम शैक्षणिक पात्रता असल्याचे कागदपत्र, शाळा सोडल्याचा दाखलाची प्रत जे आहे, त्यानंतर सामाजिक शैक्षणिक आरक्षणांतर्गत निवड झालेल्या उमेदवारांना मागासवर्गीय जात प्रमाणपत्र उपलब्ध असल्यास जात वैधता प्रमाणपत्र, ई डब्ल्यू एस प्रवर्गातून असेल तर त्याचं प्रमाणपत्र, जे कॅटेगरीनुसार तुम्ही जे अर्ज केला आहे तर त्याच्यानुसार तुम्हाला ते प्रमाणपत्र देणं आवश्यक असणार आहे. महिला असाल तर तुम्हाला जे आहे तर ते वेळोवेळी शासनाचे जे हे असणार आहे त्याच्यानुसार गटात मोडत नसल्याचं नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र. त्यानंतर हे संपूर्ण डिटेल जे आहे तर ते तुम्हाला इथं देण्यात आलेलं आहे. याचं पी डी एफ जे आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनल सरकारी नोकरी जाहिरात यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट नक्की करा. हे आहे पुणे तलाठी भरती संदर्भातलं जे आले अपडेट आहे, सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हे उपलब्ध झालेले आहे. पुणे तलाठी भरती जी आहे दोन हजार तेवीस चोवीस, तर त्याच्यामध्ये जे प्रतीक्षा यादीमधले उमेदवार होते तर त्यांच्या आता निवड यादीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे आणि त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे तर ते होणार आहे तेवीस सॉरी चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी. तर बघू शकता परीक्षा नोंदणी क्रमांक, उमेदवाराचं पूर्ण नाव, जन्मतारीख, मूळ प्रवर्ग, लागू समांतर आरक्षण आणि सामान्यीकृत गुण जे आहे तर त्याच्यानुसार ही संपूर्ण यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्यामधनं तुम्हाला चेकआउट करता येणार आहे. पुणे तलाठी भरती संदर्भातले हे संपूर्ण अपडेट आहे. तर याचं पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून देते, तर तुम्ही तिथून चेकआउट करा. याचं पी डी एफ संदर्भातलं किंवा याच्या संदर्भातले कुठलेही प्रश्न असतील, काही डाऊट असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. जे उमेदवार पात्र झाले आहेत त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातली यादी जी आहे ती देण्यात आलेली आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचा पत्ता, दिनांक आणि जे डॉक्युमेंटची यादी आहे त्याच्यानुसार संपूर्ण पी डी एफ जे आहे ते मी आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून चेकआउट करा. आणि हे बघा, निवड यादीमधले उमेदवार होते आणि प्रतीक्षा यादीमध्ये नाव असणारे उमेदवार जे आहेत ते अशा प्रकारे आहेत. प्रतीक्षा यादीमध्ये असणारे उमेदवार जे आहेत ते निवड यादीमधले उमेदवार जर गैरहजर राहिले किंवा त्याचे डॉक्युमेंट जर अपुरे असतील तर त्यांना प्रतीक्षा यादीमधल्या उमेदवारांना जे आहे तर ते पस क्रमानुसार जे आहे तर ते घेतलं जाणार आहे, गुणानुक्रमानुसार त्यांना वरती घेतलं जाणार आहे असंही याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर पुणे तलाठी भरती संदर्भातलं हे संपूर्ण अपडेट होतं. तर तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा तलाठी भरतीचा अर्ज केला होता ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.